नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एकादशी स्पेशल आप्पे. भगर भिजत घातली होती मी, एक वाटी भगर आणि 1-2 पोह्यांचे चमचे साबुदाणा. 4 ते 5 तास भिजवून घ्यायचा आहे. एक बटाटा घेतलेला आहे मी, थोडंसं जिरं, 2 हिरव्या मिरच्या, मीठ आणि थोडासा सोडा. बटाटा मी उकडून घेतलेला आहे, त्याचं साल काढून घेऊ आपण. हे मिश्रण सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात जिरं आणि हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. आपल्याला भगर आणि साबुदाणा पण टाकून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला मिश्रण बारीक करायचं आहे. यात मी आता बटाटा पण टाकून घेणार आहे. हे पाणी घालून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे मी आणि फाईन पेस्ट करून घ्यायची आहे याची. आपली पेस्ट रेडी झालेली आहे. मी एक खोल भांडं घेणार आहे, त्यात आपल्याला ही पेस्ट काढून घ्यायची आहे. घट्ट पातळ आपल्या आवडीप्रमाणे करायचं आहे हे. त्यात थोडासा सोडा टाकलेला आहे, तुम्ही इनोही टाकू शकतात. जिरं हे ऑप्शनल आहे, तुम्ही खात असाल तर टाका, नसेल खात तर नाही टाकलं तरी चालेल. हे सगळं मिश्रण अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं सगळं सोडा मीठ मिक्स व्हायला पाहिजे. हे आपल्याला एक आप्पे पात्र घ्यायचं आहे, ते मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यात तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं, म्हणजे आप्पे आपले चिपकणार नाही. हे आप्पे खूप छान होतात आणि पटकन बनणारी रेसिपी आहे ही. आप्प्याचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आपल्याला आप्पे पात्रात. थोडंसं कमीच भरायचं आहे, हे फुगून जातात आप्पे. आप्पे टाकल्याच्या नंतर बारीक गॅसवरती होऊ द्यायचं आहे आपल्याला 2 ते 3 मिनटं.
आणि 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून आता राहू देणार आहे मी. आपले 2-3 मिनटं झालेले आहेत. आप्पे बघा किती छान फुगून गेलेले आहेत. आपल्याला हे उलट्या साईडने पण छान क्रिस्पी करून घ्यायचे आहे. सगळ्या कडा सोडून घ्यायच्या आहेत एका चमच्याने. सगळे आप्पे उलटे करून घ्यायचे आहेत आपल्याला. सगळ्यांना आवडेल अशी ही डिश आहे आणि उपवास असल्यासारखंही वाटत नाही ही प्लेट खाल्ल्यावरती. याच्यासोबत तुम्ही नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी बनवू शकतात. सगळे आप्पे आपले उलटे करून झालेले आहेत. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे मी. 4 ते 5 मिनटं हे दुसऱ्या साईडने पण क्रिस्पी करून घ्यायचे आहेत आपल्याला. दुसऱ्या साईडने पण आपले आपले आप्पे तयार झालेले आहेत. आपल्याला आता काढून घ्यायचे आहेत. बघा किती छान कलर आलेला आहे. अगदी 10 मिनिटात होते ही रेसिपी. आपले आप्पे रेडी झालेले. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.